नमस्कार. उद्या म्हणजेच 25 जुलैला दीप अमावस्या व गुरुपुष्यामृत आहे. हा दिवस सोने पे सुहागाच म्हणता येईल. दीप अमावस्येला दिवे प्रज्वलित केले जातात. घरात जेवढे दिवे आहेत तेवढे दिवे साफ करून तिन्ही सांजेला देवाजवळ चौरंग ठेवून त्याच्यावर लाल कापड टाकून प्रथम गणपतीची पूजा केली जाते. गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची पूजा केली तरीही चालेल व नंतर सर्व दिवे प्रज्वलित केले जातात. दिवे लावताना तिळाचे तेल वापरावे, ते नसेल तर मग तुम्ही कोणतेही तेल वापरा. त्या दिवशी कणकेचे दिवेसुद्धा केले जातात. त्या दिव्यांचा मान असतो त्या दिवशी, तर ते दिवे कमीत कमी 5 तरी करावे व तुम्हाला जर जास्तीत जास्त करायचे असतील तर तुम्ही 11ही करू शकता. त्या दिवशी दिव्यांची पूजा करून नंतर छोट्या मुलांना त्या दिव्यांनी ओवाळावे. कोणत्या तर कणकेच्या दिव्यांनी. नंतर दिव्यांची पूजा करून झाली की त्याला अगरबत्ती लावून नंतर प्रसाद अर्पण करावा देवाला. प्रसादामध्ये काय केले जाते तर पुरणाच्या उंडांचा नैवेद्य दाखवला जातो किंवा फुटाणे व खडीसाखर मिक्स करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे साधी सोपी पद्धतीने तुम्ही दीप अमावस्या.